शुक्रवार दिनांक एकवीस जून रोजी कल्याण सिटी हेड ऑफिस येथे आंतरराष्ट्रीय योग दिनाचे निमित्त अंबिका योग कुटीर ठाणे यांच्या माध्यमातून योग शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सदर योग शिबिरात विविध योगासने व त्यामुळे मानवी शरीराला मिळणारे विविध फायदे याबाबत सविस्तर माहिती देऊन योगासनाचे प्रात्यक्षिक सादर करण्यात आले. यावेळी अंबिका योग कुटीर ठाणे यांचे प्र प्रशिक्षक समुद्र तसेच Shri Ashok Sonawane, postmaster, Kalyan city head office व अमोल चौधरी, माया सागरिया, आदेश गायकर, इतिश्री भाटिया यांच्या उपस्थितीत योग दिन साजरा करण्यात आला.
नमस्कार. अ, मी अशोक सोनवणे, पोस्टमास्तर, टिळक चौक पोस्ट ऑफिस. अ, दरवर्षी आपण अ, पोस्ट कार्यालयामध्ये अ, योगा डे साजरा करतो. आज एकवीस जून दोन हजार चोवीस रोजी देखील दरवर्षीप्रमाणे आपण अ, कल्याण सिटी हेड पोस्ट ऑफिसमध्ये योगा दिन साजरा केलेला आहे. आणि अ, याचं वैशिष्ट्य म्हणजे अ, अंबिका योग कुटीर अ, ठाणे येथून साधक आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी सकाळीच आलेले होते आणि अ, या साधकांद्वारे अ, पोस्ट ऑफिसमधील कर्मचाऱ्यांना अ, वेगवेगळ्या योग प्रकारांबाबत अ, माहिती देण्यात आली व त्यांचे प्रात्यक्षिक अ, त्यांनी सगळ्यांतर्फे करून घेतले. अ, योगाचे आपल्या दैनंदिन जीवनामध्ये अतिशय महत्त्व असून आपलं अ, शरीर सुदृढ आणि निरोगी राहण्यासाठी योगा खूप महत्त्वपूर्ण आहे. तर अ, कल्याण सिटी हेड पोस्ट ऑफिसमधील सर्व कर्मचाऱ्यांनी या दिवशी अ, शपथ घेतली आहे की सर्व कर्मचारी रोज पंधरा मिनटे तरी अ, योगा करतील आणि निरोगी राहतील. धन्यवाद.
नमस्कार, कल्याण सिटी एच मधून माया सागठिया बोलते. आज आमच्याकडे योगा योग शिबिर अ, आयोजित केलेलं. एकवीस जून प्रत्येक वर्षी योगा म्हणून अ, योगा डे म्हणून साजरा केला जातो. ठाण्यावरून अंबिका योग कुटीर आहे, तिकडून साधक आणि लोक आलेले. त्यांनी आमच्या आम्हाला आणि आमच्या स्टाफला सगळ्यांना त्यानिमित्त योगाचे प्रकार वगैरे करून त्यांनी आम्हाला अ, माहिती दिली आणि ह्या योगाचं आपल्या दैनंदिन जीवनात खूप महत्त्व असतं, ते पण आम्हाला सगळ्यांना पटवून दिलं.
आज इंटरनेशनल योगा डे पे हमारे कल्याण सिटी हेड पोस्ट ऑफिस तिलक चौक में योगा डे के लिए अ, शिविर हुआ और शिविर में हमें योगा के इम्पोर्टेंस बताए गए और योगा करके हमको काफ़ी रिफ्रेशमेंट फील हुआ.
Bureau report, Indian T V News.